नमस्ते, Radhika's Artमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बोरमाळ कशी करायची ते बघूया. त्यासाठी मी इथे 3 mmचे क्रिस्टल, त्यानंतर या पद्धतीचे गोल्डन बीड्स घेतलेले आहेत, कॉटन थ्रेड घेतला आहे आणि अशा प्रकारे 0.3 mmची वायर कट करून आपल्याला नीडलप्रमाणे याचा वापर करून घ्यायचा आहे. ठीक आहे, सगळ्यात आधी मी जंप रिंग घालून याला नॉट करून घेते. त्यानंतर रेड कलरचे 3 ते 5 क्रिस्टल आपल्याला इथे आपल्या हाईटप्रमाणे घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला एक गोल्डन बीड आणि एक रेड क्रिस्टल याप्रमाणे ही माळ तयार करून घ्यायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि खूप कमी वेळात ही बोरमाळ बनवून आपली तयार होते. आता या ठिकाणी मी वन लेअरमध्येच तयार करणार आहे. ही बोरमाळ आपण डबल लेअर किंवा ट्रिपल लेअरमध्ये पण तयार करू शकतो. पट्टीची बोरमाळ पण आपल्याला तयार करता येते, ती पण दिसायला खूप सुंदर आणि रिच वाटते. तर याच पद्धतीने मी आता एक क्रिस्टल आणि एक गोल्डन बीड्स अशा पद्धतीने ही माळ तयार करून घेते आहे. महाराष्ट्रीयन दागिन्यामध्ये अगदी आपला ट्रेडिशनल दागिना असणारा ही बोरमाळ आहे, दिसायला पण खूप सुंदर दिसते. ठीक आहे, याच पद्धतीने आता या ठिकाणी जर क्रिस्टल यूज करायचं नसेल तर इथे नॉट करून पण आपल्याला ही बोरमाळ तयार करता येते. आपण जो कॉटन थ्रेड या ठिकाणी यूज करतो तर एक गोल्डन बीड घातल्यानंतर त्याला नॉट करून घ्यायची आणि पुन्हा दुसरा गोल्डन बीड्स अशा पद्धतीने नॉट करून पण आपल्याला ही माळ तयार करता येते. पण क्रिस्टल घालून आपल्याला करायला पण इझी होतं, त्यामुळे मी या ठिकाणी हे 3 mmचे क्रिस्टल इथे यूज केले. या ठिकाणी तुम्ही ब्लॅक कलर क्रिस्टल पण यूज करू शकतात किंवा 2 गोल्डन बीड्सच्या मध्ये आपल्याला 2-2 क्रिस्टल पण यूज करता येतील. मी अगदी पारंपरिक लुकप्रमाणे हा दागिना तयार करणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने डबल लेअरमध्ये पण आपल्याला ही बोरमाळ तयार करता येते आणि खूप सुंदर लुक येतो. तर अशा पद्धतीने आपल्याला आता पूर्ण हे गोल्डन बीड्स असे मी कॉटन थ्रेडमध्ये घालून घेणार आहे. त्यानंतर नॉट कसे करायचे आपण बघूया.
जे व्ह्युअर्स पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला पण विसरू नका. आता या पद्धतीने आपल्याला इथे 2 ते 3 नॉट करून घ्यायचे आहेत आणि उरलेला थ्रेड इथेच कट न करता मी तो शेवटच्या 2-3 बीट्समधून असा काढून घेणार आहे. या पद्धतीने शेवटचे तिन्ही क्रिस्टल्स आणि पुन्हा 2 बीट्समधून हा थ्रेड आपल्याला पास करून घ्यायचा आहे. या वेडिंग सिरीजमध्ये आपण खूप सुंदर सुंदर असे ब्रायडल ज्वेलरी बघितले आणि खूप सुंदर असे गोल्डन कलरचे बँगल्स, त्यानंतर चोकर, ते सर्व तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्यापुढे पण तुम्हाला कुठल्या पद्धतीचा दागिना तयार करून हवा आहे ते पण तुम्ही कमेंट करून सांगू शकतात. तो व्हिडिओ मी लवकरच घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. अशा पद्धतीने थ्रेड आपल्याला असा बीट्समधून थोडासा पास करून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी मी आता हा कट करून घेणार आहे. महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिने बनवण्याचा मी प्रयत्न करते आहे. माझा हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. क्रिस्टलमधून थ्रेड जायला थोडा त्रास होतो, पण व्यवस्थितपणे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही केलात तर अगदी सहजपणे ही बोरमाळ आपली बनवून तयार होते. ठीक आहे, या पद्धतीने आता या ठिकाणी मी हा थ्रेड कट करून घेणार आहे. अशाच प्रकारे आपल्याला दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थितपणे असा थ्रेड पास करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो जंपरिंगमधून निघणार नाही. यासाठी आपल्याला हा परत सब बीट्समधून घालून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये बघू शकतात. ठीक, यानंतर पण आपण आता पाके कसे बनवायचे पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघूया. एका ताईंची रिक्वेस्ट होती की पाके कसे बनवायचे ते व्हिडिओमध्ये सांगा, तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ते नक्की तयार करूया. ठीक आहे, अशा पद्धतीने आपली ही बोरमाळ किती सहज पद्धतीने बनवून तयार झाले तुम्ही बघू शकता. या ठिकाणी पण मी असंच हे तिन्ही क्रिस्टल आणि 2 गोल्डन बीट्समधून असा हा थ्रेड व्यवस्थित काढून घेणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने गादी ठुशी पण आपण येणाऱ्या व्हिडिओजमध्ये बघणार आहोत, तर चॅनलवर येणारे प्रत्येक व्हिडिओ नक्की बघा. ही बोरमाळ तुम्ही वायरमध्ये पण केली तरी पण छान वाटते. ठीक आहे, अशा पद्धतीने आपली ही बोरमाळ बनवून तयार आहे. आता याला आपल्याला दोरी अटॅच करून घ्यायची आहे. तर इथे मी असं लॉबस्टर हुक असलेली दोरी घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला इझिली कुठल्या पण नेकलेसला अटॅच करता येते. ठीक आहे, आणि खूप सुंदर अशी आपली बोरमाळ बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. डबल लेअरमध्ये पण याचा लुक कसा येतो ते पण आपण बघूया. हे बघा, खूप सुंदर अशी बोरमाळ तयार आहे. Thanks for watching.